जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतोय तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण GMC भरती तसेच नोंदणी व मुद्रांक विभाग भरतीसाठी महत्त्वाचे असणारे प्रश्न बघत आहोत. IBPS पॅटर्ननुसार हे प्रश्न आहे आणि एक्झाममध्ये विचारलेले प्रश्न आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. तर विद्यार्थी मित्रांनो, नोंदणी आणि मुद्रांक विभाग भरतीचे हॉल तिकीट आलेले आहे, तर तुम्ही ते हॉल तिकीट माझी नोकरी या वेबसाईटवर जाऊन डाउनलोड करू शकता. तर बघा, पहिला प्रश्न, 1 जुलै 1998मध्ये धुळे जिल्ह्यापासून रिकामी जागा जिल्ह्याची निर्मिती झाली आहे. तर धुळे जिल्ह्यापासून कोणता जिल्हा वेगळा झाला आहे? तर नंदुरबार. ऑप्शन नंबर अ आपलं बरोबर उत्तर आहे. 1 जुलै 1998मध्ये हा जिल्हा वेगळा झाला आहे धुळे जिल्ह्यापासून नंदुरबार. नंतर बघा, पालघर जिल्हा आहे तो ठाणे जिल्ह्यापासून वेगळा झाला आहे 2014मध्ये. त्याच्यानंतर जालना जिल्हा कोणत्या जिल्ह्यापासून वेगळा झाला आहे? तर औरंगाबाद या जिल्ह्यापासून जालना जिल्हा वेगळा झाला. कधी? औरंगाबाद जिल्ह्यापासून 1981मध्ये. त्याच्यानंतर वाशिम जिल्हा हा अकोला जिल्ह्यापासून वेगळा झाला, अकोला जिल्ह्यापासून 1998मध्ये. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, वत्सगुल्म हे खालीलपैकी कोणत्या शहराचे जुने नाव आहे? तर वत्सगुल्म हे कोणत्या शहराचे जुने नाव होते? तर ते होते वाशिम या जिल्ह्याचे जुने नाव. त्यानंतरचा प्रश्न बघा, रायगड जिल्हा खालीलपैकी काय म्हणून ओळखला जातो? रायगड जिल्ह्याची ओळख काय आहे? तर त्याला आपण ऑप्शन नंबर क डोंगरी किल्ल्यांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. त्यानंतरचा प्रश्न बघा, पुणे जिल्हा भारताची रिकामी जागा राजधानी म्हणून ओळखला जाते. तर पुणे हा जिल्हा भारताची कोणती राजधानी आहे? तर सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखला जाते. ठीक आहे, ऑप्शन नंबर ब. त्यानंतर बघा, नेक्स्ट क्वेश्चन आहे, जोग धबधबा खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये येतो? जोग धबधबा कोणत्या राज्यामध्ये येतो? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर कर्नाटक या राज्यामध्ये हा धबधबा आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, खजुराहो लेणी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर खजुराहो लेणी आहे MP मध्ये, मध्य प्रदेश, ऑप्शन नंबर क. ओके. त्यानंतरचा प्रश्न बघा, आपण थोडं फास्ट घेत आहोत विद्यार्थी मित्रांनो, कारण आता एक्झाम जवळच आलेली आहे. त्यानंतर बघा, सत्यशोधक समाजाची स्थापना कधी झाली? कोणी केली? महात्मा फुले यांनी केली सत्यशोधक समाजाची स्थापना पुणेमध्ये. आणि ते कधी झाली? तर 1873मध्ये. त्यानंतरचा प्रश्न, राजर्षी शाहू महाराजांनी रिकामी जागा येथे मिलची स्थापना केली. बघा, सर्वात पहिले राजर्षी शाहू महाराजांनी कपड्याची जे मिल आहे ते त्याची स्थापना केली होती, तर ते केली होती 1906मध्ये. ठीक आहे, कोल्हापूरला 1906मध्ये. आपलं उत्तर आहे 1906. त्यानंतरचा प्रश्न बघा, राजा राम मोहन रॉय यांनी 1828मध्ये ब्राह्मो समाजाची स्थापना रिकामी जागा येथे केली. तर ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली? तर राजा राम मोहन रॉय यांनी केली 1828मध्ये आणि ते केली कोलकात्याला. ऑप्शन नंबर ब आपलं उत्तर बरोबर आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा. बघा, असेच प्रश्न एक्झाममध्ये विचारला जाते. हे सर्व प्रश्न IBPS पॅटर्नने विचारलेले प्रश्न आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, 7 क्रमवार समसंख्यांची सरासरी 12 आहे. बघा, समसंख्यांची सरासरी 12. समसंख्या म्हणजे काय? तर ज्या संख्येला 2ने पूर्णपणे भाग जातो त्या संख्येला आपण समसंख्या म्हणतो. तर समसंख्याची जी बेरीज आहे ती, सॉरी, 7 क्रमवार समसंख्यांची सरासरी 12 आहे. सरासरी कशी काढायची? तर सर्व संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या. त्यातील सर्वात मोठी समसंख्या ही सर्वात छोटी समसंख्येच्या किती पट आहे ते आपल्याला काढायचं आहे. बघा, या ठिकाणी 7 क्रमवार समसंख्या कोणत्या घेऊ मग आपण? तर बघा, 6, 8, 10, 12, 14, 16 आणि 18. ठीक आहे, ह्या 7 क्रमवार समसंख्या आहे. यांची जर आपण बेरीज केली आणि भागीला एकूण संख्या जर केलं तर या सर्व संख्यांची जर बेरीज केली तर या सर्व संख्यांची बेरीज किती होते? तर यांची बेरीज होते 84 भागीला 7, तर उत्तर काय येत आहे? 12. ठीक आहे, म्हणजे यांची सरासरी किती आहे? 12 आहे. तर या संख्यापैकी सर्वात मोठी संख्या कोणती दिसत आहे आपल्याला? 18 आणि सर्वात छोटी संख्या दिसत आहे 6. ठीक आहे, बरोबर आहे. सर्वात मोठी संख्या आपल्याला या ठिकाणी 18 दिसत आहे आणि सर्वात छोटी संख्या 6 दिसत आहे. आता ही 18 ही संख्या 6च्या किती पट आहे? तर 3 पट आहे. साइन 3 18, जे आपलं उत्तर होईल ऑप्शन नंबर ड, 3 पट. त्यानंतरचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रांनो, खालील पर्यायामधून चुकीचे पद ओळखा. आपल्याला चुकीचे पद ओळखायचे आहे. तर बघा, पहिलं काय म्हणते, उपराष्ट्रपती हा राज्यसभेचा पदसिद्ध सभापती असतो. अगदी बरोबर आहे, उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. त्याच्यानंतर दुसरं बघा, उपराष्ट्रपती पदासाठी किमान वय मर्यादा जी आहे ती आहे 30 वर्ष. बरोबर आहे का? तर उपराष्ट्रपती पदासाठी जी वयोमर्यादा आहे ती आहे वयाचे 35 वर्ष.
ठीक आहे, काय वयाचे 35 वर्ष म्हणजे हे चूक आहे. त्यानंतर बघा, घटना कलम 63नुसार उपराष्ट्रपतीची निवड करता येते, हे सुद्धा बरोबर आहे. भारतीय राज्यघटनेच्या कलम 63मध्ये उपराष्ट्रपतीबद्दल माहिती सांगण्यात आली आहे, त्यांची निवड कशी होणार सगळी माहिती त्यामध्ये दिलेली आहे, तर हे सुद्धा आपलं बरोबर आहे. त्याच्यानंतर बघा, उपराष्ट्रपती आपला राजीनामा हा राष्ट्रपतींकडे देऊ शकतो, अगदी बरोबर आहे. जर उपराष्ट्रपतीला राजीनामा द्यायचा असेल तर तो राष्ट्रपतीकडे देणार. म्हणजे खालील प्रश्नामधून आपलं काय गलत आहे, तर जे उपराष्ट्रपती पदासाठी जे वयोमर्यादा आहे ती 30 वर्ष न लागता किती वर्ष असते, 35 वर्ष असते. ओके, त्यानंतरचा प्रश्न बघा, याच्यामध्ये सुद्धा बघा योग्य पर्याय निवडा, बरोबर पर्याय निवडायचा आहे. तर या ठिकाणी हरिजन सेवक संघ हे जे आहे हे कोणी तयार केलं आहे? हरिजन सेवक संघाची स्थापना कोणी केली आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बरोबर आहे का? अगदी चूक आहे. हरिजन सेवक संघाची स्थापना कोणी केली आहे? तर महात्मा गांधी यांनी केली आहे. महात्मा गांधी यांनी हरिजन सेवक संघाची स्थापना केली आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा, पीपल्स एज्युकेशन सोसायटी, पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना ही महात्मा गांधींनी केली का? नाही, तर हे सुद्धा चुकीचं आहे. ही केली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. बघा, महात्मा गांधीजींनी काय केलं, हरिजन सेवक संघ आणि पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोणी केली? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केली. कधी? तर 1945मध्ये आणि ही हरिजन सेवक संघ 1932मध्ये. त्याच्यानंतर बघा, प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? तर आत्माराम दादोबा पांडुरंग. प्रार्थना समाज कोणी केली? तर आत्माराम पांडुरंग यांनी केली. आत्माराम पांडुरंग. तर बघा, प्रार्थना समाजाची स्थापना गोपाळ कृष्ण गोखले चुकीचं आहे. कोणी केली? तर आत्माराम पांडुरंग. ठीक आहे, नंतर आहे सत्यशोधक समाज. सत्यशोधक समाजाची स्थापना महात्मा फुले यांनी केली, अगदी बरोबर आहे. म्हणजे या प्रश्नामधून आपला ऑप्शन नंबर ड बरोबर आहे. 1873मध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना केली आहे. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा. आता बघा, खालीलपैकी कोणत्या दोन विभक्तीचे प्रत्यय सारखेच असते? ठीक आहे, टोटल 7 विभक्ती आहे विद्यार्थी मित्रांनो. प्रथमा, द्वितीय, तृतीय, चतुर्थ, पंचमी, षष्ठी आणि सप्तमी अशा सात काय विभक्ती आहेत. आणि कोणत्या दोन विभक्तीचे जे प्रत्यय आहे ते सारखेच असते? तर द्वितीय आणि चतुर्थ, द्वितीय आणि चतुर्थ या विभक्तीचे प्रत्यय सारखेच असते. कोणते असते? तर सला नाते.
ठीक आहे, सला नाते हे प्रत्यय सारखेच असते द्वितीय आणि चतुर्थ विभक्तीमध्ये. त्यानंतरचा प्रश्न बघा, आता हे महत्त्वाचे प्रश्न आहे, चालू घडामोडीवरचे प्रश्न आहे, खूप महत्त्वाचे आहे. बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या खाजगी सचिवपदी कोणाची निवड करण्यात आली? तर नरेंद्र मोदी यांच्या खाजगी सचिवपदी कोणाची निवड करण्यात आली? तर ऑप्शन नंबर अ निधी तिवारी यांची, आणि त्या IFS च्या माजी अधिकारी होत्या. ठीक आहे, त्यानंतर बघा, विश्व बॉक्सिंग स्पर्धा 2025 कोणत्या देशात पार पडली? तर कोणत्या देशामध्ये पार पडली? ऑप्शन नंबर ब ब्राझील या देशामध्ये. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, चिनाब नदीवर उभारण्यात आलेला जगातील सर्वात उंच रेल्वे पुलाची जी लांबी आहे ती किती मीटर आहे? सर्वात बघा, खूप महत्त्वाचा हा प्रश्न आहे. आत्ताच चिनाब नदीवर जो पूल बांधला आणि त्याच्यावर वंदे मातरम ही रेल्वे धावलेली आहे आणि त्याचं उद्घाटन केलं होतं नरेंद्र मोदीजी यांनी. तर हा पूल कुठे आहे? तर जम्मू काश्मीरमध्ये आहे. आणि या पुलाची जी लांबी आहे ती टोटल किती आहे? 1315 मीटर. किती आहे? 1315 मीटर. हे खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, रायझिंग स्टार इन AI पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला आहे? तर rising star in AI पुरस्कार तर तो दिला आहे डॉक्टर अमेय पांगारकर यांना. त्यानंतरचा प्रश्न बघा, आंतरराष्ट्रीय योग दिन 2025ची थीम काय होती? बघा, राष्ट्रीय योग दिवस, राष्ट्रीय योगा डे 21 जून वर. ठीक आहे, दरवर्षी 21 जूनला आपण राष्ट्रीय योगा दिवस साजरा करतो. तर 2025मध्ये त्याची थीम काय होती? तर त्याची थीम होती विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन नंबर ब, Yoga for one earth one health. Okay, त्यानंतरचा प्रश्न बघा, कोणत्या राज्यात भारतातील पहिले गोठलेले प्राणी संग्रहालय स्थापन करण्यात आले? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर कोणत्या राज्यामध्ये गोठलेले प्राणी संग्रहालय स्थापन केले आहे? तर ते एकमेव राज्य आहे आसाम, ऑप्शन नंबर ड. आणि त्याचं नाव आहे पद्मजा नायडू हिमालयन प्राणी संग्रहालय. ठीक आहे, पद्मजा हिमालयन प्राणी संग्रहालय. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा, कोणत्या राज्याच्या सौदागिरी ब्लॉक प्रिंटरला GI tag प्राप्त झाला आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर कोणतं राज्य आहे ज्याला सौदागरी ब्लॉक प्रिंटरला GI tag प्राप्त झाला आहे? तर ते आहे गुजरात, ऑप्शन नंबर ड. त्यानंतरचा प्रश्न बघा, सरहुल उत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? ठीक आहे, सरहुल उत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? तर हा झारखंड राज्यामधील उत्सव आहे आणि हा आदिवासी उत्सव आहे. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा, वक्फ बोर्ड सुधारणा विधेयक लोकसभेमध्ये कोणी मांडले होते? वक्फ बोर्ड सुधारणा विधेयक लोकसभेमध्ये कोणी मांडले होते? तर ते मांडले होते किरण रिजिजू यांनी, ऑप्शन नंबर अ. ठीक आहे, त्यानंतर बघा, पहिली विश्व बॉक्सिंग स्पर्धा 2025 कोणत्या देशामध्ये पार पडली? तर ती पडली ब्राझीलमध्ये, ऑप्शन नंबर ब. त्यानंतर बघा, राष्ट्रकुल देशाची पहिली आफ्रिका महिला महासचिव कोण बनली? महत्त्वाचा प्रश्न आहे, IMP प्रश्न आहे. तर राष्ट्रकुल देशाची पहिली आफ्रिका महिला महासचिव कोण बनली आहे? तर ती बनली आहे ऑप्शन नंबर अ, शर्ली बोतवे. ठीक आहे, आणि ह्या घाना देशाची आहे ही. ठीक आहे, आणि त्या राष्ट्रकुल देशाची पहिली महिला महासचिव बनली. त्यानंतरचा प्रश्न बघा, भारत आणि जपान यांच्यात तिसरी अंतरिक्ष वार्ता कुठे आयोजित करण्यात आली आहे? जे तिसरी अंतरिक्ष वार्ता आहे भारत आणि जपान, ते कुठे आयोजित करण्यात आली होती? तर ती होती टोकियो, जपानमध्ये. आणि नंतरचा प्रश्न बघा, कोणत्या राज्याने 1 ते 4 एप्रिल दरम्यान 4 दिवसीय स्कूल चले अभियान सुरू केले आहे? ठीक आहे, कोणते राज्य आहे? तर ते आहे मध्य प्रदेश, ऑप्शन नंबर ब. ओके, आणि त्यानंतरचा प्रश्न आहे, श्रीलंकेच्या सर्वोच्च नागरी मित्र बघा श्रीलंकेचा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे कोणता? मित्र विभूषण पुरस्काराने कोणाला गौरवण्यात आले? मित्र विभूषण पुरस्कार. ठीक आहे, तर त्याला कोणाला गौरवण्यात आले मित्र विभूषण पुरस्काराने? श्रीलंकेचा हा सर्वोच्च पुरस्कार आहे, तर नरेंद्र मोदी यांना. ठीक आहे, आणि या पुरस्काराची सुरुवात कोणी केली होती? तर जे श्रीलंकेचे राष्ट्राध्यक्ष होते महेंद्र राजपक्षे यांनी या पुरस्काराची सुरुवात केली होती 2008 पासून.
ओके, त्यानंतरचा प्रश्न बघा, शेवटचा प्रश्न आहे, भारतीय नेमबाज सिप्रत कोरीने विश्व नेमबाजी स्पर्धेमध्ये कोणते पदक जिंकले आहे? तर सुवर्ण पदक 50 मीटर एअर पिस्टलमध्ये. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.